स्वागत आहे. मी संग्राम. मनोज जरांगे पाटलांना जे वाटतंय किंवा मग जी त्यांची इच्छा आहे तसं होत असताना आता दिसतंय. कोणती इच्छा? आंदोलन आता संपलं पाहिजे अशी मनोज जरांगेंची मनोमन इच्छा आहे की काय असं आता एकूणच वाटायला लागलेलं आहे. कारण जे सुरुवातीपासून घेतलेले निर्णय आहेत ते साफ चुकीचे आहेत. आम्हाला अनेक जण म्हणतात काय चुकलं पाटलांचं, काय चुकलं पाटलांचं, काय चुकलं पाटलांचं. मित्रांनो, पाटलांचं सुरुवातीपासून सगळंच चुकलेलं आहे आणि मी ते आता तुम्हाला सांगत बसणार नाही. 7 महिन्याचं, 7 महिन्यांपूर्वी वारंवार 2-2 दिवसाला, 4-4 दिवसाला हे चुकलं, ते चुकलं, काय चुकलं, कसं चुकलं आणि मुद्देसूद मांडत आलेलो आहे. आता मला तेवढा वेळ नाही आहे तुम्हाला 6 महिन्याचं कुठं काय चुकलं ते सांगायला. आणि तुम्ही म्हणत असाल की कुठं पाहायचं, तर चॅनलवर जा आणि marathi maharashtra सगळे रिपोर्ट्स पहा. त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल कसे पाटील चुकले आणि काय दिशा आणि कशा प्रकारची आता मराठा समाजाची दशा झालेली आहे. आणि मराठा समाज दिशाहीनच नाही तर मराठा समाज आता एकमेकांमध्ये भांडायला लागलेला आहे. लायकी नसणाऱ्यांच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागतंय, हे एक स्टेटमेंट, दलित विरुद्ध मराठा. दुसरीकडं ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, मग ते कोण छगन भुजबळ असतील, प्रकाश शेंडगे असतील, आता त्यांचं मला काय अजिबात समर्थन करायचं नाही. मात्र अनेक स्टेटमेंट असे आहेत की जे ओबीसींना मराठा समाजामध्ये भिडवणारे आहेत. खरं तर मनोज जरांगेचे सगळेच स्टेटमेंट हे स्फोटक आहेत. म्हणजेच एकदा आरक्षण मिळू द्या मग ह्यांना दाखवतो. म्हणजे काय करणार तुम्ही? ओबीसींना संपवणार, राजकीय नेत्यांना संपवणार, जे विरोधात तुमच्या आले किंवा मग जे तुमच्या चुका दाखवून देतात त्यांना संपवणार, काय नेमकं करणार तुम्ही? एकदा आरक्षण मिळू द्या रे मग ह्यांना दाखवतो कसं, काय करणार तुम्ही? अशा प्रकारचे स्टेटमेंट करून करून तुम्ही मराठा समाज रसातळाला लावलेला आहे. जास्त प्रपंच या ठिकाणी उभा करणार नाही. आज जे छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये झालं ते अत्यंत दुःखदायक होतं, हृदयद्रावक नाही, ते दुःखदायक होतं, खंत व्यक्त करणारं होतं. 7 महिन्यांपासून अन्न पाणी सोडून, शेतातील कामं सोडून, विद्यार्थ्यांच्या समस्या सोडून, रानातल्या समस्या सोडून, दुष्काळात काय होईल याची कुठलीही तमा न बाळगता ग्रामीण भागातला तो प्रत्येक माणूस मनोज जरांगेंच्या पाठीमागं उभा राहिला आणि पाटील तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत असं म्हणत राहिला. मात्र त्यांच्या पदरी काय आज? भांडणं, एकमेकांमध्ये वाद, एकमेकांमध्ये शिवीगाळ. दलित मराठा झालं, ओबीसी विरुद्ध मराठा झाला, आता मराठ्यांमध्येच भिडवा भिडवीचं काम मनोज जरांगेंनी केलं आहे. तुम्ही म्हणत असाल की मनोज जरांगेंनी कसं काय भांडणं लावलेत, त्याचं कारणही सांगतो. 24 तारखेला बैठक बोलावली, कशासाठी होती? काय एकदा निर्णय घ्यायचा मराठा समाजाने महाराष्ट्रामध्ये याच्यासाठी बोलावली होती. काय ठरलं बैठकीमध्ये? तुमच्याच गावामध्ये तुम्हीच जायचं, अहवाल सादर करायचा, गावामधून कोण विरोधात, कोण समर्थनात, किती विरोध समर्थनात, टक्केवारी लिहून आणा. शक्य आहे का ते?
मी आज नाही म्हणत, त्याच दिवशी म्हणलो होतो तुम्हाला, ते शक्य आहे का? अजिबात शक्य नाही आहे. तुम्ही तिथं बोलवलेली बैठक होती ना, तिथंच ठरवायचं ना गावामध्ये कोण उमेदवार आहे, जिल्ह्यामधला कोण उमेदवार आहे, तिथं ठरवायचा. तुम्हाला खरंच एखादा माणूस द्यायचा होता ना, तुम्हाला काय पैसेवाला माणूस शोधायचा होता का? तुम्हाला काय लोकप्रियता असलेला माणूस शोधायचा होता का? तुम्हाला त्याची पवित्रता आणि त्याची चारित्र्य बघायचं होतं का? नाही. कुठलाही एखादा माणूस शेतकरी शोधायचा ना, बीड, हा बीडचा उमेदवार आहे, हा जालन्याचा उमेदवार आहे, हा औरंगाबादचा उमेदवार आहे, हा उस्मानाबादचा उमेदवार आहे, सांगायचं तुम्ही का नाही सांगितलं? तुम्हाला पैशाचा माणूस शोधायचा होता का? पैसे खर्च करणारा नाही. ज्या ज्या व्यक्तीची उमेदवारी जाहीर होणार होती त्याचा खर्च मराठा समाज उचलणार होता ना प्रत्येक जिल्ह्यामधला. मग कशाला अहवाल सादर करता? कशाला नेमकी तुम्हाला माणसं गोळा करायची होती आणि कशाला कोणाला बहुमत सिद्ध करायचं होतं? माणूसच उभा करायचा होता ना, तर कसलाही एखादा फाटका शेतकरी उभा करायचा ना. कशाला गावामधून बहुमत सिद्ध करता? कशाला गावामध्ये लोकांचे भांडणं लावता? मी त्या दिवशी सांगितलं होतं, गावामध्ये कोणी कोणाचं ऐकत नसतं आणि जे गावामध्ये ज्यांना कोणी उभा करत नाही असे लोक तुमच्यासोबत आहेत आणि ते बैठका घेणार आणि त्यांचं गाव ऐकणार का, असा मी प्रश्न त्याच दिवशी उपस्थित केला होता आणि त्याचाच प्रत्यय आज औरंगाबादमध्ये आला आहे. महिला एकमेकांमध्ये भिडल्या. तुम्ही वाशीवरून फार गुलाल उधळत आले होते ना नाचत गाजत, त्या बोळ्या बाबड्या महिला आमच्या नाचल्या डीजे समोर 24 तास की आमच्या लेकरांना आरक्षण मिळालं, आमच्या लेकरांना आरक्षण मिळालं. त्याच महिला आज एकमेकींमध्ये आणि एकमेकींच्या झिंज्या उपटत होत्या औरंगाबादमध्ये. हे फलित काय आहे? कोणाचं फलित आहे? मनोज जरांगेंचं आहे. 24 तारखेला बैठक बोलवली ना, तिथंच माणसं ठरवायचे जिल्ह्यामधले सगळे, सगळ्या जिल्ह्याची बैठक होती. तुम्ही सांगितलं ना 12 राज्यामधून येणार आहेत लोक. किती राज्यातून लोक आले ते सांगितलं तुम्ही, 4 लाख लोक. कुठून शब्द सुचतात तुम्हाला आणि कुठून काय कसली हवा तुमच्यामध्ये भरलेली काही कळतच नाही. 10,000 लोक होते म्हणले 4,000. बरं ठीक आहे, 10,000मध्ये सगळ्या जिल्ह्यातले लोक असतील, प्रत्येक जिल्ह्यामधले 100-100 तर लोक असतील, त्यापैकी कुठलाही उभा करायचा, हा बीडचा, हा औरंगाबादचा, हा सोलापूरचा, हा उस्मानाबादचा, हा अमरावतीचा, हा लातूरचा, हा परभणीचा, असे लोक ठरवायचे. लगेच तिथले फाटके कुठलाही माणूस उचला, तुम्हाला एकच उमेदवार द्यायचा आहे ना तर ठरवायचा एखादा कुठलाही माणूस तो निवडणूक लढवण्यासाठी पात्र असेल. हां, मग कशाला गावामधून सर्वे करायचा आहे? कोण प्रभावी आहे, कोण योग्य आहे, कोण चांगला आहे, त्याचं काय नेमकं तपासायचं होतं तुम्हाला आणि कशाला अहवाल मागवता? हां, अहवाल मागूनमध्ये असे भांडणं तुम्हाला लावायचे होते का समाजामध्ये? आता समाजामध्ये लावलेच, आता मराठा समाजामध्ये वाद लागलेले आहेत. कशी बैठक होती औरंगाबादची? एक मेसेज टाकला सकळ मराठा समाज म्हणून आणि सगळे लोक त्या ठिकाणी गेले. आणि त्या ठिकाणी वाद कशामुळे झाला आहे? म्हणले कोणीतरी खैरेंचा माणूस होता आणि तो खैरेंचं नाव घेऊन त्या ठिकाणी आला. आता खैरेंना त्यांचं सगळी वाट लावून घ्यायची का तिथं बैठकीमध्ये त्यांचा माणूस पाठवून तिथं अगोदर कसलं वाद? अहो एक माणूस बोलायला तयार नाही हो कुठल्याच पक्षाचा समाजाच्या विरोधामध्ये, आणि खैरे तिथं माणूस पाठवेन, त्यांची उमेदवारी जाईल आणि पायावर खोडार मारून घेतील का ते खैरे? कशाला माणूस पाठवतील तिथे? या समाजामध्ये त्याच सुज्ञ लोकांची भांडणं झालेत जे जरांगेंच्या सोबत आहेत.
ते सुज्ञ आहेत का हे तपासलं पाहिजे. म्हणजे माझं बोलणं थोडक्यात खरं होतं आहे की जरांगेसोबत हेच लोक आहेत. गावामध्ये ज्यांचं कोणी ऐकत नाही, गावामध्ये त्यांना कोणी ओळखत नाही, हे लोक त्यांच्यासोबत आहेत आणि ते बैठक लावायला जातात. अर्थात त्यांचंच कोणी ऐकत नसतं आणि भलत्या गुटाने ते करत असतात, म्हणून ते बैठक सक्सेस होऊ शकत नाही. आज 29 तारीख आहे, 30 तारखेला सगळ्या महाराष्ट्राचे अहवाल द्यायचे आहेत. किती अहवाल जरांगेपर्यंत पोहोचलेत, काही आकडा आहे का? जरांगेंनी सांगितलं का कालपर्यंत माझ्याकडे शेकडो अर्ज आलेत? कुठं आहेत ते आकडे, कुठं आहे ते अहवाल? कुणी कुणी बैठका घेतल्या, कुठल्या गावामध्ये बैठका झाल्यात, काही नोंद आहे का? 29 तारखेपर्यंत 24पासून उद्या अहवाल दाखल करायचा आहे. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर आले 30 तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या बाबतीमध्ये काय निर्णय घ्यायचा तर अहवाल आल्यानंतर घेऊ असं जरांगे म्हटले. कुठे तो अहवाल, आलेत का? किती गावांच्या बैठका झाल्यात, लेखी अहवाल द्यायला सांगितलेला आहे. कुठल्या गावामध्ये बैठका झाल्यात का? अजिबात झालेल्या नाहीत. 2-4 गावामधले झाले असतील, त्यांचेसुद्धा अहवाल त्यांच्यापर्यंत पोहोचलेले नाहीत. शक्य आहे का महाराष्ट्रामध्ये? मागासवर्ग आयोगाला लाखो कर्मचारी कामाला लावावे लागले, तेव्हा कुठेतरी महिनाभरामध्ये अहवाल सादर करता आला आहे त्यांना. आणि तुम्ही महाराष्ट्रामधला 4 दिवसाचा अहवाल सादर करू शकता काय? नुसत्या बड्या बड्या बाता आणि त्या लाताखाई अशा सगळ्या गोष्टी आहेत. समाजाला 7 महिने विनाकारण वेठीस धरलं, गंडवलं आणि आता असं वाटायला लागलेलं आहे पाटलांना की आंदोलन आता एकदाच कुठेतरी थांबलं पाहिजे आणि मला शांत झोप लागली पाहिजे आणि शांत झोपलं पाहिजे. म्हणजे सगळ्या लोकांच्या, समाजाच्या आणि सगळ्या महाराष्ट्राच्या झोपा उडवल्यात तुम्ही वाद घालून, आणि तुम्हाला आता शांत झोपायचं आहे का? कसं शक्य आहे ते? तुम्हाला या सगळ्या गोष्टींची उत्तरं देणं येणाऱ्या काळामध्ये. 7 महिन्यांमध्ये तुम्ही लोकांना असं चुरून खाल्लंय, चुरून, आणि त्याची उत्तरं द्यावी लागणार आहे तुम्हाला मनोज जरांगे. आजची भांडणं झाली तर औरंगाबादमध्ये, याचं कारण फक्त तुम्ही आहेत. तुम्हाला काहीच गरज नव्हती तिकडे गावागावामध्ये बैठका लावायची. कोण बैठका ऐकत असतं? तुमच्या सभेलाच लोक येईनात. आता 4 सभा तुम्हाला रद्द कराव्या लागल्या आणि तुम्ही गावातल्या बैठकांचं या सगळ्या गोष्टींचं अहवालांचं लोकांना सांगता काय? या सगळ्या गोष्टी तुम्ही सुरुवातीपासून चुकीच्या करत आलेल्या आहेत आणि आता त्याचे भोग समाजाला भोगावे लागतात. मला वाटतं समाजातल्या सुज्ञ नागरिकांनी आता जरांगेंना समोर चौकामध्ये उभा केलं पाहिजे आणि काय नेमका पर्याय आता सांगा, असा सवाल या ठिकाणी सर्वांनी मिळून केला पाहिजे. मी चुकीचा असेल तर मला चौकामध्ये कुठलाही बोलवा, त्या ठिकाणी येतो मी, कोण कसा चुकीचा आहे हे सगळं समजून सांगतो. आणि मी सांगत आलेलो आहे कोण चुकीचं आहे आणि कसं चुकलेत सगळे. या सगळ्या गोष्टी पुन्हा पुन्हा वारंवार रिपीट करायला आता मी रिकामा नाही आहे. ज्यावेळी आम्ही तुम्हाला सांगत होतो आणि मुळामध्ये मी 6 महिन्यापासून सांगत आलेलो आहे ना, ज्या ज्या गोष्टी मी सांगत आलो त्याच घडत आल्यात ना. कालची 4 दिवसापूर्वीची गोष्ट आहे ना, 4 दिवसापूर्वी, 6 महिन्यात सोडून द्या, 4 दिवसापूर्वी मी सांगितलेलं आहे गावामधली एकही बैठक सक्सेस होऊ शकत नाही. गावामध्ये कोणी कोणाचं ऐकत नसतं. तुम्ही जरी म्हणत असाल की एकत्र समाज आलाय फार लाखो संख्येने, ते सगळे विखुरलेत, कुणीही नाही जरांगेंच्या पाठीमागं. 4 लोक, मला आता 4 लोकांचा फोन यायला लागले फक्त दिवसामधून, मला शेकडो लोकांचे फोन यायचे, फक्त 4 लोकांचे फोन येतात पाटलांच्या समर्थनामध्ये आणि बाकीचे फोन आहेत का ते सगळे माझ्या समर्थनात आहेत. वा साहेब तुम्ही, आम्ही चुकलं आमचं, तुम्हाला फार शिवीगाळ केली आम्ही, आम्हाला माफ करा, अशा प्रकारचे फोन येतात मला. म्हणजे हा माझा विजय मी अजिबात समजत नाही आहे.
मी यशस्वी झालो आहे असं अजिबात समजत नाही. मला कधी समजायचंही नव्हतं, मला कधी मोठं व्हायचंही नव्हतं. अनेक लोक मला म्हणले तुम्ही प्रसिद्धीसाठी करताय का? जरांगेंच्या सभेमध्ये ज्यांचे ज्यांचे 100-100 फॉलोअर्स होते त्यांचे आज 50-50 हजार 1-1 लाख फॉलोअर्स आहेत जरांगेंच्या सभा लाईव्ह करून. अरे माझे सबस्क्रायबर मला 10 लाख करता आले असते तुमच्या सोबत फिरून, तुमच्या मागे फिरून. जरांगे पाटलांचे आता फक्त बाथरूमपर्यंत जाऊन दाखवायचे व्हिडिओज राहिले होते, बाकी सगळं जरांगे पाटलांना त्या लोकांनी दाखवलं आणि फॉलोअर्स मिळवले. मलाही करता आलं असतं ते फार चांगल्यापैकी आणि चांगल्यापैकी मांडता आलं असतं. फॉलोअर्स माझे जवळजवळ 10-1 लाख फॉलोअर्स वाढले असते पाटल्या 5-6 महिन्यामध्ये मागच्या. मला ते नव्हतं करायचं, मला अजिबात नाही, समाजाला दिशा द्यायचं काम करायचं होतं आणि मी ती केलं आहे. मला त्याचं आनंद आहे, कोणालाही त्रास दिला आहे याचा अजिबात आनंद नाही आहे मला. मला मी मोठा झालो आहे असं अजिबात वाटत नाही. मी ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी आणि जमिनीवर आहे आणि सगळ्यांनी जमिनीवर यावं एवढंच. धन्यवाद.